हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बघा ह्याचा गोपाळ काला करणार आहे. हे ज्वारीच्याच लाह्याचा चिवडा आहे, ही ज्वारीच्या लाह्या आहेत. मी ह्याला गुळून चांगलं घेतलं. ह्याच्यामध्ये ना माती नाही आहे. जर माती रा माती असली, वाळू असली तर हे धुवून घ्यायचं, नाहीतर कर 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 वाजते दाताखाली बरं. आता हो का, हे आंब्याचं लोण, हे मिरचीचं लोणचं, हे आंब्याचं लोणचं आहे. आणि इथं मी ना काकडी आणि टोमॅटो टाकणार आहे ह्याच्यामध्ये. कांदा लसूण टाकणार नाही, काकडी, टोमॅटो, दही. आता ह्याच्यामध्ये ना टोमॅटो, काकडी, दही, मीठ. आंब्याचे लोणचे आहेत, मिरची टाकणार नाही. आंब्याचं आणि मिरचीचं लोणचं आहे, मिरची टाकणार नाही त्याच्यामध्ये. आता हे बघा, हे मिरचीचं लोणचं टाकणार, जास्त नाही टाकणार, माझ्याकडे जास्त खात नाहीत मिरची बघा. दहीले. आता हे बघा, हे आंब्याचं लोणचं टाकते बरं का. ह्याच्यामध्ये मीठ थोडं टाकायचं, का तर चिवडा पण घेतलाय आणि हे पण घेतलेलं आहे, मीठ टाकलंय. आता थोडं थोडं ह्याच्यात दही टाकते. चांगलं पातळ करायचं दही टाकून. गोपाळकाला चांगला पातळ लागते, चांगला चांगला छान लागते. आता ह्याच्यामध्ये काकडी आणि टोमॅटो टाकायचा. मीठ टाकलंय ह्याच्यामध्ये बरं का. आता हे सगळं मिक्स करते साखर टाकून.
बोल. कॅमेरा करून हात का.
आता हे बघा, ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, थोडी साखर टाकली, साहित्य सगळं टाकल्याला दाखवलंय मी. ह्याच्यामध्ये थोडासा काळा मसाला टाकणार आहे, मिरची टाकणार नाही, का तर आंब्याचं लोणचं आणि मिरचीचं लोणचं दोन्ही टाकलं ह्याच्यामध्ये. दोन्ही टाकल्यानंतर तिखट होत असते. मसाला सुद्धा टाकणार नाही, माझ्याकडे तिखट खात नाही तो, म्हणून मला टाकायला शेंगदाणे विसरले मी ह्याच्यामध्ये. शेंगदाणे टाकते मी, आणते शेंगदाणे टाकते.
दादी बंद करू? हम्म.
आता हो ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले, किती छान झालं. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ पाहिजे असेल, तुम्हाला मीठ मिरची तुमच्या चवीप्रमाणे पाहिजे असेल त्याप्रमाणे टाका. हो का, हे गोपाळकाला तयार झाला. खूप पौष्टिक आणि खूप चांगला असते बरं, कारण खायला इतका टेस्टी लागतोय ना. गोकुळाष्टमी दिवशी तयार करते. माझ्याकडे लाह्या शिल्लक होत्या म्हणून मी तयार केले. आपल्याला लागेल तसं चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ बघायचं. आणखीन थोडं दही मला टाकावं लागणार आहे, का तर लाह्या असतात ना, ते सुके होतात लवकर. थोडी साखर कमी आहे ह्याच्यामध्ये. आणि साखर भरपूर टाका थोडी. आता लोणचे वगैरे टाकलेले असतात ना. चालू राहून दे, चालू राहून दे, मग दही नाक होईल.
चालेल.
ह्याच्यामध्ये थोडं दही टाकणार आहे.
सोड.
उपर उकाड उपर उकाड एकदा व्हिडिओ. आता हे बघा, माझा गोपाळ काला तयार झालेला आहे काय सर्व करायला. तुम्हाला जर माझा हा गोपाळ काला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा गोपाळ काला कसा वाटला. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकू नका, लोणचं वगैरे टाकू नका, बिना लोणच्याचं करून टाका, सुकं छान होते बरं का, दही टाकून मस्त. धन्यवाद.